गरुड पुराण अध्याय दोन प्रायश्चित्ताचे विधान. देवांनी पुढे आपले म्हणणे सांगण्यास सुरुवात केली. गरुडा, सर्व लोकांना उपयुक्त असे कर्म आता ऐक. या सर्वात ब्रह्मांडात एकूण चौऱ्याऐंशी लक्ष जीवजंतू आहेत. त्यांचे सर्व प्रकार आहेत. कीटक, वृक्षवेली, अंड्यातून जन्मणारे व योनीवाटे जन्मणारे. या प्रत्येक त्यात या प्रत्येकात एकवीस लक्ष जाती आहेत. त्यातही मानवी देह फार कमी लोकांना मिळणार आहे. त्यात सुद्धा चार वर्ण असून त्यात सर्वात वरती ब्राह्मण वर्ण श्रेष्ठ आहे. या सर्व जीवजंतूंना आधा आहार, निद्रा, मैथुन, भीती, राग हे नैसर्गिक विकार सारखेच असतात. या सर्वांमध्ये माझा आविष्कार असतो. पुन्हा यामध्येही अचलापेक्षा चर मोठे आहेत. अस्थिविरहित देहापेक्षा हाडे असणारा देह श्रेष्ठ व सूक्ष्माहून स्थूल श्रेष्ठ होय. तसेच पक्षी, पशु, मानव, शूद्र, वैश्य, क्षत्रिय, ब्राह्मण, वेदाभ्यासी, विप्र, त्यातही योग्य वर्णन योग्य वर्तन करणारा, सत्कर्मनिष्ठ, ब्रह्मज्ञानी व ज्ञानी असणारा माझा एक भक्त, हे एकापेक्षा एक चांगले आहेत असे तू जाण. मानवजाती एकत्र येऊन तो जो तप करीत नाही तो दुर्बुद्धी होय. बुद्धी, सौंदर्य, सामर्थ्य, संतती, व्यवसाय, कौशल्य, संपत्ती ही होय पूर्व पुण्याईने मिळते. म्हणून आपली रोजची कामे सोडू नयेत. अरे, मी तिन्ही लोकांचा स्वामी आहे, तसाच ब्रह्मा सुद्धा उत्पन्न करता आहे. तरीही आपण कायमच कर्म करीतच असतो. ज्ञान झाले तरीही कर्म केलेच पाहिजे. त्याशिवाय मानवजातीचा उद्धार होणार नाही. संन्यास व फळाचा त्याग या दोन्ही गोष्टी श्रेष्ठ आहेत. यामागचे सत्य जर जाणले नाही तर मग नरक प्राप्ती ही निश्चित. मानवाला हावरटपणा कधीच आवरता येत नाही. तसेच प्रपंचातील कर्तव्याचे बंधन आणि पाच प्रकारच्या विषयभोगांचे आकर्षण यामुळे माणूस यमाचा नातेवाईक होतो. ही बंधने लोखंडी बेड्यापेक्षा अधिक घट्ट आहेत. म्हणून नेहमी इतर लोकांचा विचार करून वागत जावे.
अगदी कुणा एखाद्याला काशीमध्ये मृत्यू आला तरीही त्याच्या वारसांनी त्याची उत्तर क्रिया करावी. दुसरा रस्ता असा आहे की म्हातारपणी चार ब्राह्मणांना घरी बोलावून गायी व वळू यांचे दान करावे. नंतर आपल्या जीवनातील चांगल्या आणि वाईट कामाबद्दल खेद व्यक्त करून ते सांगतील त्याप्रमाणे प्रायश्चित द्यावे, मुंडन करावे. महिला जर सवाष्ण असेल तर तिने आपली वेणी दोन बोटे कापावी. नंतर योग्य पद्धतीने आंघोळ करावी, कपडे बदलावीत, होम दान व्रते करावीत. दाने अनेक प्रकारची आहेत, त्यातील स्वतःला योग्य वाटतील ती करावीत. नंतर ब्राह्मणांना संतुष्ट करून पाठवावे व संन्यास घ्यावा अतर अगर तीर्थयात्रेत जावे. यापुढील भाग यापुढील आपण अध्याय तीन मध्ये बघूया.